किती प्रकारची ठिबक सिंचन भेटते, टेक्नॉ टेक्निकली किती प्रकार येतात, त्यांच्या साईजनुसार किती प्रकार येतात, त्याचं जे तासाला पाणी पडण्याचं माप आहे त्याच्यानुसार किती प्रकार येतात, जे वेगवेगळे ड्रिपर त्यात लावलेले असतात त्याच्यानुसार किती प्रकार येतात. की बघा, ड्रीप इरिगेशनचं दुसरं नाव काय आहे? Micro Irrigation, म्हणजे छोटं Irrigation. तर हिच्यामध्ये काय असतं की ठिबक सिंचनाचा एक महत्त्वाचा गुणधर्म काय आहे, सर्वांमध्ये कोणती ठिबक सिंचन चांगली की ज्याच्यामध्ये तुमचे पैसे वाचतील, तुमच्या ठिबकला जास्ती लाईफ भेटेल, तुमचं योग्य पाण्याचं नियोजन झाल्यामुळे तुमचं पिकाचं योग्य प्रॉडक्ट तुमच्या हातात येईल, उत्पादन वाढेल तुम्हाला. Online Drip काय, Inline Drip काय, कधी ऑनलाईन वापरायची, कधी इनलाईन वापरायची. कुठलंही ठिबक सिंचन घ्या, ते थेंब थेंब पाणी का पडतं, तासाला किती लिटर पाणी पडेल, तर की तुमच्यासाठी कोणती Drip Irrigation चांगली, कोणती ठिबक सिंचन चांगली, असा प्रश्न भरपूर वेळा शेतकरी बंधूंकडनं मला विचारला जातो. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये किती प्रकारची ठिबक सिंचन भेटते, टेक्नॉ टेक्निकली किती प्रकार येतात, त्यांच्या साईजनुसार किती प्रकार येतात, त्याचं जे तासाला पाणी पडण्याचं माप आहे त्याच्यानुसार किती प्रकार येतात, जे वेगवेगळे ड्रिपर त्यात लावलेले असतात त्याच्यानुसार किती प्रकार येतात, तर ह्या सर्व प्रकारांवर मी डिटेलमध्ये तुम्हाला माहिती देईल आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करेल की तुमच्यासाठी कोणती Drip Irrigation चांगली. तर चला, ठिबक सिंचन कोणती चांगली म्हणजेच काय की बाबा कोणतीच ठिबक सिंचन वाईट नाहीये. या व्हिडिओमध्ये आपण हे ठरवायचा प्रयत्न करणार आहे की सर्वांमध्ये कोणती ठिबक सिंचन चांगली की ज्याच्यामध्ये तुमचे पैसे वाचतील, तुमच्या ठिबकला जास्ती लाईफ भेटेल, तुमचं योग्य पाण्याचं नियोजन झाल्यामुळे तुमचं पिकाचं योग्य प्रॉडक्ट तुमच्या हातात येईल, उत्पादन वाढेल तुम्हाला आणि सा सोबतच एक कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये राहील की बाबा मला ठिबक सिंचनाबद्दल माहीत असल्यामुळे मी जे काही निर्णय घेतला आहे, जी काही ठिबक विकत घेतली आहे ती कोणत्या कारणाकरता घेतली आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला एक गोष्ट इथे क्लिअर करतो की ठिबक सिंचनामध्ये दोन प्रकार येतात, इनलाईन ठिबक सिंचन आणि ऑनलाईन ठिबक सिंचन. तर ह्या व्हिडिओमध्ये मी इनलाईनबद्दल बोलणार आहे. तर इनलाईन ठिबक सिंचन म्हणजे काय की बाबा नळीच्या मधूनच ड्रिपर लावून दिले आम्ही तुम्हाला. तर जिथे रिपीटेड क्रॉप येणं, जसं की ऊस झाला, भाजीपाला झाला, तुमचं ग हळद झाली किंवा सर्व प्रकारचे कपा कपाशी झाली की ज्या दोन झाडांमधलं अंतर तुम्ही दोन फुटापर्यंत ठेवतात अशा पिकाला इनलाईनचा वापर करतात.
आणि जिथे मोठे पिकं असतात जसे आंबा, मोसंबी, संत्री, लिंबू, की जिथे दोन झाडांमधलं अंतर दहा फूट किंवा त्याच्यापेक्षा जास्ती असतं तर तिथे ऑनलाईन ठिबकचा उपयोग करतात. तर ऑनलाईन ठिबक म्हणजे काय की कुठलीही कंपनी तुम्हाला एक प्लेन नळी देईल आणि त्याला बाहेरून ड्रिपर लावायची व्यवस्था देईल की बाबा जिथे झाडे तिथे ड्रिपर लावा. तर ह्याबद्दल पण मी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवली आहे, तुम्ही जाऊन आमच्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ बघून घ्या की बाबा Online Drip काय, Inline Drip काय, कधी ऑनलाईन वापरायची, कधी इनलाईन वापरायची. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगणार आहे की इनलाईन ड्रिपचा निवड कशी करायची, म्हणजे ज्याच्यामध्ये मधून ड्रिपर लावले त्याची निवड कशी करायची. आणि समजा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला वाटलं की नाही बाबा ऑनलाईनबद्दल पण आम्हाला हीच माहिती महत्त्वाची माहिती पाहिजे, तर कमेंटमध्ये ऑनलाईन Drip Irrigation म्हणून टाईप करा, मी लवकरच तुमच्यासाठी ती व्हिडिओ पण बनवेल. रिपीटेड क्रॉपला जिथे दोन झाडांमधलं अंतर कमी आहे तिथे इनलाईन ड्रिपचा वापर करावा. आता इनलाईन ड्रिप इरिगेशनमध्ये दोन प्रकारे टेक् टेक्नॉलॉजिकली येतात. एक टेक्नॉलॉजी आहे की हायड्रोगोल ड्रिपर, म्हणजे गोल ड्रिपरचा तिथे उपयोग केला आहे, आणि दुसरी ड्रिपर येतं चपटं ड्रिपर, फ्लॅट ड्रिपर. तर बघा इतक्या वर्षाचा माझा पंधरा वर्षाचा अनुभव आहे, म्हणायला दोघी ड्रिप चांगले, पण काय होतं माहिती आहे का की चपट्या ड्रिपरमध्ये जर तुम्ही नळीची जास्ती थिकनेस घ्यायला गेले तर ती महाग पडते तुलनेमध्ये गोल ड्रिपरच्या. म्हणून आम्ही शेतकऱ्यांना काय सांगतो की बाबा तुम्हाला कमी खर्चात काम करायचं आहे तर तुम्ही फ्लॅट इनलाईन घ्या, तुम्हाला एकदम मेंटेनन्स फ्री पाहिजे की डोक्याला ताण नको, पैसे खर्च झाले तर चालतील, तर तुम्ही हायड्रोगोलमध्ये जा, गोल ड्रिपरमध्ये जा. तर इथे हे फरक डिस्टिंग्विश झाला. आता पुढचा जो फरक येतो ना नळीमध्ये तो म्हणजे काय की तासाला किती लिटर पाणी पडेल. तर साधारणपणे मार्केटमध्ये दोन लिटर आणि चार लिटर तासाला पडणारी ड्रिपर Drip Irrigation उपलब्ध आहे. एखादी कंपनी एक लिटर तासाला जे पाणी पडते त्याला सुद्धा प्रमोट करते, पण ते पूर्णपणे चुकीचं आहे. हे का तर मी लवकरच सांगतो. कारण बघा कुठलंही ठिबक सिंचन घ्या, ते थेंब थेंब पाणी का पडतं, कारण त्याच्यामध्ये ड्रिपर आहे. मग ड्रिपर म्हणजे काय आहे, त्याला टेक्निकल भाषेत एमिटर्स म्हणतात. तर हे एमिटर्स काय आहे, तर याचं साधं उदाहरण म्हणजे समजा एखादं मोठं तुमच्या गावात मंदिर आहे, तर यात्रेच्या दिवशी खूप गर्दी होते, चेंगराचेंगरी होईल, माणसं लो एकमेकांना लोटालोटी करतील, म्हणून तिथले लोक काय करतात तर बांबूचं असं बॅरिकेड बनवतात. काही ठिकाणी हे बॅरिकेड परमनंट आहे, जसं शिर्डीला आहे, आपल्या पंढरपूरमध्ये, की बाबा एक परमनंट बॅरिकेड आहे, काही मजऱ्याचं लाईन लावतात ते. तर हे का करतात की बाबा शांततेत माणसं आपले आपले जातील, आपलं आपलं दर्शन घेतील, गाभाऱ्यात एक एक माणूस जाईल, दर्शन देईल घेईल देवाचं आणि पुढे निघेल, ढकलाढकली होणार नाही. तर तुमच्या ड्रिपरमध्ये सुद्धा अशीच रचना केलेली असते की तुमच्या पाईपमधून, तुमच्या नळीमधून तर मोठा पाण्याचा प्रवाह जाईल, पण त्यातलं काही पाणी याच्या लाईनीत घालून त्याला फिरवून, वाकडं तिकडं फिरवून त्याचं प्रेशर कमी केलं जातं, त्याचा डिस्चार्ज कमी केला जातो आणि मग जिथे त्याला चार लिटर किंवा दोन लिटर डिस्चार्ज भेटेल तिथे त्याला बाहेर काढलं जातं, म्हणजे गाभाऱ्यात पाठवलं जातं.
तर बघा आता हे जिथे लाईन लागणार आहे तर आता माणसं तर हुशार आहे, ते कुठे अडून बसत नाही, पण इथे तुमच्या पाण्यात जर क्षार असतील तर ते क्षार तिथे मध्ये अटकतात आणि तुमच्या पाण्याचा प्रवाह थांबवतात. तुम्ही कुठल्याही कंपनीची ठिबक घ्या, साधारणपणे अशीच रचना आहे आणि अशीच टेक्नॉलॉजी आहे. मग त्याच्यामुळे मी जे म्हणतोय ते फार जबाबदारीने म्हणतोय की प्रत्येक ठिबक हळूहळू चोकअप होणार आहे. मग आज समजा कोणी शेतकऱ्याने चार लिटरची ठिबक घेतली, मग दोन वर्षानंतर ती तीन लिटर झाली, अजून एखादी वर्षानंतर ती दोन लिटर झाली, तर शेतकऱ्याला ती पाच वर्ष ठिबक वापरता आली. किंवा महत्त्वाचं एक सांगतो की असं दोन लिटर एक लिटर नाही होणार, पण समजा चार ड्रिपर होते आणि मधलं एखादं ड्रिपर बंद पडलं तर काय होतं की इकडचं चार लिटर आणि इकडचं चार लिटर त्याला मॅच करतं, म्हणून मधल्या पिकाला पाणी भेटतं. जर समजा तुम्ही दोन लिटरची घेतली आहे आणि मधलं ड्रिपर बंद पडलं तर इकडचं पाणी तिथे संपून जातं, तिकडचं तिकडे संपून जातं, मधल्या पिकाला पाणी भेटत नाही. मग अशा वेळेस या कंपन्या काय म्हणतील माहिती आहे का, भाऊ आता ठिबक बदलव, अहो पैसे तुमच्या खिशातनं जातील. म्हणूनच आम्ही सांगतो की तासाला चार लिटर ड्रिपर असलेली Drip Irrigation चांगली, की ज्याच्यामुळे कमीत कमी तुम्हाला पाच वर्ष सहा वर्ष ठिबक वापरता येते. दोन लिटर दोन वर्ष वापरून तर ते कंपनीवाल्याचं भलं आहे. चला पुढे, मग इथे क्लिअर झालं की तासाला चार लिटरवाली ड्रिपर चांगली. आता पुढे त्याच्या डायमीटरनुसार तर बारा एम एम डायमीटर येतो, म्हणजे गोलाकार नळी किती गोल आहे किती साईजची आहे, तर बारा एम एम येते, सोळा एम एम येते, वीस एम एम येते. तर बघा आमच्या जळगावमध्ये काय आहे की सबलाईन स्वस्त भेटतो आणि आमच्या जळगावमध्ये काय करतात की सबलाईनपासून बारा एम एमची नळी इकडे सव्वाशे फूट टाकतात, इकडे सव्वाशे फूट टाकतात, तर इथे असा प्रकार आहे. पण बाकी जळगाव सोडून अख्खा भारत जर कुठली नळी पॉप्युलर असेल तर ती सोळा एम एम. सोळा एम एमचा फायदा काय होतो की सबलाईनच्या इकडे दोनशे ते दोनशे वीस फूट कव्हर होतं, इकडे दोनशे ते दोनशे वीस फूट कव्हर होतं. आणि साधारणपणे शेतकऱ्यांचं शेताचे मापं असेच असतात की ज्याच्यामुळे त्यांना काम करणं सोपं जातं. आणि अजून एक गोष्ट सांगतो की समजा तुम्ही आता कुठून उस्मानाबादमधून कुठून सोलापूरमधून ही व्हिडिओ बघतायत तर तुमच्या एरियात सोळा एम एमची फिटिंग इझिली भेटेल, बारा एम एमची भेटणार नाही. आमच्या जळगावला बाराचं चलन आहे म्हणून तो विषय वेगळा आहे. तर तुम्ही होऊ शकेल तोपर्यंत वीस सोळा एम एमचा उपयोग करा. आता पुढची जी ड्रीप येते ना ती येते वीस एम एम. वीस एम एमला काय होतं की जिथे सोळा एम एमला इकडे दोनशे सव्वा दोनशे फुटापर्यंत कव्हर होत होतं ना, तिकडे ते तीनशे फुटापर्यंत जातं आणि इकडे पण तीनशे फुटापर्यंत जातं. पण वीस एम एमचा प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का, सोळा एम एमपेक्षा ती डबल महाग असते. मग डबल महाग होणारे पण आयुष्य डबल भेटणार नाही, म्हणून आम्ही तिला विरोध करतो. पहिला विषय. दुसरा विषय की बघा ड्रीप इरिगेशनचं दुसरं नाव काय आहे, Micro Irrigation, म्हणजे छोटं Irrigation. तर हिच्यामध्ये काय असतं की ठिबक सिंचनाचा एक महत्त्वाचा गुणधर्म काय आहे की प्रत्येक झाडाला सारखं पाणी पडलं पाहिजे, त्याच्यामुळे प्रत्येक झाडाची सारखी वाढ होते आणि शेतकऱ्याला काही फवारण्या घ्यायचं आहे, काही खत द्यायचं आहे, तोडणी करायची, तर एक साथ सर्वी होते, त्याच्यामुळे शेतकऱ्याला फायदा होतो. तर समजा आता वीस एम एमची नळी सोळा एम एमपेक्षा मोठी राहील, तर इथे प्रेशर मेंटेन करणं प्रत्येक शेतकऱ्याला शक्य होत नाही. आणि एवढ्या पंधरा वर्षाच्या अनुभवात आम्ही हजारो की शेतकऱ्यांसोबत बोललोय, हजारो शेतकऱ्यांची ठिबक बघितली आहे. इव्हन माझ्या स्वतःच्या शेतामध्ये मी सोळा एम एमचीच ठिबक वापरतो, वीस एम एमच्या ठिबकच्या नांदी लागत नाही. ठीक आहे, कोणी शेतकरी खूपच मोठा आहे, शंभर एकर जमीन आहे, पन्नास आसपासची मोटर आहे, त्याने एखाद्या वेळेस वीस एम एमचा प्रयोग केला तो विषय वेगळा. पण सर्वसामान्य लोकांनी पैशाचा विचार करता, फायद्याचा विचार करता, ठिबकच्या आयुष्याचा विचार करता सोळा एम एमच ठिबक चांगली. आता पुढचा जो प्रकार येतो ना ठिबक सिंचनामध्ये, तो काय येतो की जे ड्रिपर लावलंय ना ते किती किती अंतरावर राहील, की एक फुटावर राहील, सव्वा फुटावर राहील, दीड फुटावर राहील का दोन फुटावर राहील. तर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं ना की ठिबक सिंचन चोकअप होते, तर म्हणजे काय होतं की ड्रिपरची क्षमता कमी होते किंवा मधलं एखादं ड्रिपर बंद पडून जातं. मग समजा तुम्ही आता दोन दोन फुटावर ड्रिपर घेतले आणि मधलं ड्रिपर बंद पडलं तर मग ते पाणी एकमेकांना मॅच होणार नाही, मग उपयोग काय? तर तासाला चार लिटर आणि सव्वा फुटावर ड्रिपर असलेली ड्रिपर भारत महाराष्ट्राच्या मातीकरता कधी पण चांगली आहे. ठीक आहे, कुठली कुठल्या माती किंवा कुठकुठलं जे पीक आहे, जसं हळद आणि अद्रक आहे, त्याच्याकरता तुम्ही एक फुटाचा वापर करू शकतात. पण होऊ शकेल तोपर्यंत शेतकऱ्यांनी सव्वा फुटाच्या ड्रिपचा उपयोग करावा. दीड जे घेणार असाल तर सव्वा घ्या, रेट एकच आहे दोघींचा, मग कशाला तुम्ही दीड फुटात जायचं. तर सव्वा फूट त्या उपयोगाने चांगली आहे की बाबा एखादं ड्रिपर बंद पडलं तरी पाणी मॅच होऊन जातं. तर याच्या व्यतिरिक्त काही पॉईंट जर राहून गेला असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. पण ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगायचा प्रयत्न केला की बाबा सोळा एम एम तासाला चार लिटर सव्वा फुटावर ड्रीप असलेली ड्रीप कधी पण चांगली इनलाईनमध्ये. आता ऑनलाईनबद्दल पुढच्या व्हिडिओत माहिती देईल, पण कधी देईल जेव्हा कमेंट भरपूर येतील. तुम्ही ऑनलाईन ड्रीप इरिगेशनबद्दल माहिती द्या, अशा कमेंट करा तरच मी ती व्हिडिओ बनवेल. आणि ह्या प्रयोग जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. ठिबक सिंचनाबद्दल जर ताबडतोब आमच्या इंजिनियरसोबत काही बोलायचं असेल तर आमचे इंजिनियर सकाळी आठ ते संध्याकाळी सहा उपलब्ध असतात, त्यांना तुम्ही कॉल करू शकतात. तुमच्या मनात जी काही शंका आहे ती बोलू शकतात. धन्यवाद.